महिला विश्वचषक क्रिकेटचा अंतिम सामना पार पडत आहे आणि या सामन्यामध्ये भारतीय महिला संघाचे उपकर्णधार म्हणून सांगलीचे स्मृती मानधना कामगिरी करत आहे. आजच्या तिच्या कामगिरीकडे संपूर्ण जगाचं, देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. त्याचबरोबर सांगलीकरांचे स्मृती मानधनाच्या आजच्या खेळाकडे लक्ष लागून राहिलं आहे. सांगलीतील क्रिकेट कोच आणि स्मृती मानधनाचे मित्र विज्ञान माने यांनी स्मृती मानधनाच्या आजच्या खेळाला शुभेच्छा दिल्या आहेत. सांगली शहरात गुलाल व जिलेबी एलईडी वॉलची तयारी करण्यात आली आहे. फायनल मॅच आमचीच आहे असे विज्ञान माने स्मृती मानधना यांचे दोनशे रन काढणार असे विज्ञान माने म्हणाले. फायनल मॅच आमचीच, विज्ञान माने यांच्या वतीने सांगली शहरात रॅली काढणार आहे.
समस्त सांगलीतल्या नागरिकांकडून आणि सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून अ, भारतीय टीमला फार मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीनं त्यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध अ, विजय मिळवला तो खरोखर अमेझिंग होता. तो खरोखर इम्पॉसिबलला पॉसिबल केलेलं होतं आणि त्याच पद्धतीनं किंवा त्यापेक्षाही चांगली खेळ खेळ त्या टीमनं आज करून त्यांनी वर्ल्ड कप घ्यावा याबद्दल सांगलीकर फार आतुर आहेत. सांगलीकरांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. आम्ही सर्व अ, सांगली क- क्रिकेट असोसिएशनतर्फे आणि सांगलीकरांतर्फे विशेषतः स्मृती मानधनाला आम्ही फार मनापासून तिच्या खेळाबद्दल कौतुक करतो, कारण तिनं सांगलीचं नाव जगभर केलेलं आहे आणि तिचा परफॉर्मन्स तर इतका अमेझिंग आहे की खरोखर तो सांगलीसाठी प्रेरणादायक आहे. सांगलीच्या नंदू नाटेकर सरांनी अ, आमचं नाव जगभर नेलं, त्यानंतर स्मृती नेत आहे, त्याबद्दल फार कौतुक आहे. तिच्या प्रेरणेनं अनेक खेळाडू घडावेत. मी तिच्या सर्व कोचेस असतील, तिचे सहकारी असतील, तिच्याबरोबर खेळलेले सगळे खेळाडू असतील आणि विशेषतः तिचे वडील, तिची फॅमिली जी आहे त्या फॅमिलीचं मी फार मनापासून कौतुक करतो, कारण एखादा खेळाडू घडवणं हे सगळ्यात जास्त जर का कुणाचं अ, योगदान असेल तर ते फॅमिलीचं असतं, वडिलांचं, आईचं, भावाचं आणि तिच्या कोचेसचं. तर या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो, कौतुक करतो. मी भारतीय टीमला फार मनापासून शुभेच्छा देतो आणि सांगलीमध्ये आज संध्याकाळी फार मोठ्या प्रमाणावर जल्लोष होईल असं मी सर्व सांगलीकरांना आश्वासित करतो.
सांगलीकरांना आज प्राऊड मुमेंट आहे, कारण की सांगलीची सुकन्या स्मृती मानधना ही आज I C C player of the year आपल्याला माहिती आहे दोन हजार सतरापासून बेस्ट बॅट्समन आणि सगळ्यात जास्त रन्स म्हणून जगात एक नंबर आहे. आणि मला कौतुक होतंय, मला अभिमान वाटतोय सांगायला की आज भारताचा फायनल मॅच आहे आणि ज्या फायनल मॅचच्या टुर्नामेंटमध्ये स्मृतीचे सगळ्यात जास्त रन्स आहे आणि ती टीम आज फायनलला साऊथ आफ्रिकेबरोबर आहे. आपण बघितलं सेमीफायनलला एखादी अशक्य गोष्ट ही शक्य या भारतीय टीमनं करून दाखवली आणि स्मृतीचं तिथं कुठंतरी शतक हुकलं असं मला वाटतं, कारण की ती ज्या फॉर्ममध्ये आहे ती सेंचुरी प्रत्येक मॅचला तिची फिक्सच आहे. आणि आज आपण बघणार आहोत की सेंचुरी नाही, डबल सेंचुरी स्मृतीच्या बॅटने शंभर टक्के येईल आणि आपल्याला तिथं विजयीचा गुलाल सांगलीकरांना शंभर टक्के तिथं बघायला मिळणार आहे. आज आम्ही सांगलीमध्ये जल्लोष आहे, दंगा आहे, राडा आहे कारण की इथं जिलेबी वाटप आहे, इथं आम्ही गुलाल ठेवलेले आहेत, इथं आम्ही बॅनर लावलेत, इथं आम्ही पूर्ण स्क्रीन्स लावलेत, इथं आम्ही रॅली काढणार आहोत. आणि स्मृती मानधना म्हणजे आज आपण बघतोय की ही मुलगी जी घडली ही कोणामुळं घडली, तर पूर्णपणे तिच्या कुटुंबामुळं घडली, तिच्या वडिलांमुळं घडली, तिच्या मम्मीमुळं घडली, श्रवणमुळं घडली. म्हणजे घरात कसं असतं आपण बघतो, बेटी बचाव बेटी पढाव अभियान चालूच आहे. त्याच पद्धतीनं मी सांगलीकरांना नाही, महाराष्ट्रकरांना, देशाच्या सर्व तमाम लोकांना मी एक सांगेन की आपल्या मुलीला अशा पद्धतीनं घडवा की जग कौतुक करेल, जी की आमची सांगलीची सुकन्या स्मृती मानधना आहे. त्यामुळं मुलींवरती अशा विशेष लक्ष द्या हे मी सर्वांना विनंती करेन. आणि सांगलीमध्ये तर आमच्या इथं आता जल्लोष आणि राड्याची तयारी झालेली आहे. शंभर नाही दोनशे टक्के इंडिया मारणार आणि दोनशे रन्स हे शंभर टक्के स्मृती मानधना आज बॅटनं बोलणार.